सफाई कामगारांचे जीवनमान उंचावून त्यांची उन्नती साधण्यासाठी लाडपागे समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या शिफारशीनुसार सोलापूर महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना वारस हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने लाभ देण्याची कार्यवाही होऊन त्यांची नियुक्ती व्हावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याकडे मुंबई येथे विधानभवन येथे केली. या मागणीचे निवेदन देखील यावेळी किसन जाधव यांनी बनसोडे यांना दिले. प्रारंभी इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने अण्णा बनसोडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, माणिक कांबळे, हुलगप्पा शासन, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती. लाडपागे समितीने दिलेल्या शिफारशी लागू करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. कोणत्याही सफाई कामगारावर वारस हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने अन्याय होणार नाही, याची खबरदारी घेण्याच्या सूचना देखील आपण संबंधित विभागाला दिल्या आहेत. लवकरच सफाई कामगारांच्या नियुक्तीच्या संदर्भात पालिका आयुक्तांना सूचना देऊ, अशी ग्वाही यावेळी दिली. त्यामुळे किसन जाधव यांच्या प्रयत्नाने आता लवकरच सोलापूर महानगरपालिकेतील सफाई कामगारांना वारस हक्काने नियुक्ती होण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी अपेक्षा किसन जाधव यांनी व्यक्त केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.